ajit pawar Rashtrawadi गट आणि शरदचंद्र पवार गट या दोन्ही पक्षांकडून घड्याळ या चिन्हाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात अर्ज दाखल केला होता. हे दोन्ही अर्ज सुप्रीम कोर्टाने निकाली काढेल. या सुनावणीत कोर्टाने अजित पवार गटाला समज दिली आहे. घड्याळ चिन्हाविषयी दिलेल्या अंतरिम आदेशाची पायमल्ली करण्याच्या प्रकरणाची गंभीर दखल घेतली जाईल, असा इशारा न्यायालयाने अजित पवार गटाला दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागेपर्यंत घड्याळ हे चिन्ह न्यायप्रविष्ट असल्याच्या जाहिरात अजित पवार गटाने मराठी, हिंदी, इंग्रजी वृत्तपत्रांमधून प्रसिद्ध कराव्यात, असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने एकोणीस मार्च रोजी दिले होते. मात्र न्यायालयाच्या अंतरिम आदेशाचे पालन अजित पवार गटाने कुठल्याही वृत्तपत्रातून केलेले नाही. उलट निवडणूक प्रचार सुरू झाल्यावर न्यायालयाच्या आदेशातील शेवटची ओळ वगळण्याची मागणी करणारा अर्ज दाखल करून अजित पवार गटाने या आदेशाची थट्टा उडवलेली आहे, अशी तक्रार शरद पवार यांच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ अभिषेक मनु सिंघवी यांनी केली. निवडणूक संपेपर्यंत आदेशाचे पालन करावे लागेल असे नमूद करून या प्रकरणाची पुढील सुनावणी लवकरात लवकर करण्यात येईल असे न्यायालयाने म्हटले आहे. त्यामुळे आता पुढील सुनावणीत राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह शरद पवारांना मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. की यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.